मकर राश 2025 मधील शेवटची अमावस्या, तुमचं जीवन हादरवून जागं करणाऱ्या तीन धक्कादायक घटना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचा स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीच्या जीवनातील अंधारातून प्रकाशाकडे जाणारी ही शेवटची वळणबिंदू. मकर रास, तुम्ही जन्मतःच संघर्षाचे शिलेदार. इतर राशींना जे सहज मिळतं ते तुम्हाला आयुष्यभर कठोर परिश्रम करूनच मिळालं. तुमचा मार्ग नेहमीच काट्यांनी भरलेला. कधीकधी स्वतःच्या लोकांनी धोका दिला, कधी नोकरी व्यवसायात अडथळे आले, कधी आर्थिक संकटांनी डोकं वर काढले, तर कधी मनाच्या आतल्या भीतींनी तुम्हाला घेरी आणली. पण मकर राशीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ते कधीच हार मानत नाहीत. तुमच्यात एक अदृश्य शक्ती आहे जी तुम्हाला सतत पुढे ढकलते, कितीही अंधार असला तरी. 2025च्या शेवटच्या अमावस्येची ही रात्र तुमच्या या प्रवासाला मोठा अर्थ देणार आहे, कारण ही वेळ आहे परिवर्तनाची, पुनर्जन्माची आणि उंच भरारीची. जोडीला ग्रहस्थिती असे संकेत देते की जो अंधार अनेक वर्षांपासून तुम्हाला रोखून धरत होता तो आता स्वतःहून बाजूला होतो. ही अमावस्या म्हणजे फक्त एक चंद्रचक्र नाही, तर तुमच्या नशिबाच्या नवीन पानाची प्रस्तावना आहे. इथून पुढे मकर राशीच्या आयुष्यात तीन अशा घटना घडतील ज्या इतक्या प्रभावी, इतक्या धक्कादायक आणि तरीही सकारात्मक असतील की त्यानंतर तुमचं जीवन जसेच्या तसं राहणारच नाही. ही वेळ आहे तुमच्या उन्नतीची, ही वेळ आहे तुमच्या मेहनतीच्या योग्य फळाची आणि ही वेळ आहे ब्रह्मांड तुमच्या बाजूने उभं राहिल्याची. पहिली घटना, आयुष्यभर साथ देणाऱ्या अडथळ्यांचा अचानक अंत. मकर राशीच्या व्यक्तींचा संपूर्ण आयुष्य संघर्षांशी जोडलेलं असतं. तुम्ही ज्या मार्गावर चालता तो मार्ग सरळ कधीच नसतो. कधी अचानक आर्थिक अडथळे, कधी मानसिक थकवा, कधी काम पुढे सरकत नाही, कधी नको त्या लोकांचे कटकारस्थान. जणू कोणीतरी अदृश्य हात तुम्हाला अडवत आहे अशी वर्षानुवर्षे तुमची भावना झाली आहे. 2025ची शेवटची अमावस्या मात्र या चक्राचा अंत करणार आहे. शनी तुमचा स्वामी असल्यामुळे त्याचा कठोर प्रभाव अनेक वर्ष तुमच्या मागे होता, पण आता ग्रहांची ऊर्जा विपरीत न राहता तुमच्या यशाला गती देणारी बनते. या घटनेमुळे घडणारे मोठे बदल. दीर्घकाळ अडकलेले सरकारी, कायदेशीर, कागदोपत्री किंवा परवानगीचे काम अचानक मंजूर होतात. ज्यांनी तुमच्या विरोधात उभं राहून तुम्हाला थांबवलं त्यांचा प्रभाव संपतो. तुमचं नाव, तुमची मेहनत, तुमची कसरत आता वर येऊ लागते. जे नेहमी आडवे येत होते ते अचानक बाजूला होतात. तुम्ही अनेकदा स्वतःलाच विचारलं असेल, माझ्यासोबतच एवढं कठीण का? ही घटना तुम्हाला त्याचं उत्तर देईल, कारण आता तुमच्या आयुष्याचा मार्ग खुला होत आहे. एकेकानी अडथळे होते त्या ठिकाणी आता आश्चर्यकारक गती निर्माण होणार आहे.
दुसरी घटना, मोठ्या संधीचा अचानक लाभ, जीवन बदलणारा दरवाजा उघडणार. मकर राशीसाठी 2025ची शेवटची अमावस्या हे फक्त मानसिक किंवा भावनिक परिवर्तन नसून मोठ्या भाग्याचं दार उघडणारी वेळ आहे. ही घटना करिअर, व्यवसाय, पैसा, बढती, प्रतिष्ठा, मान सन्मान यापैकी कुठल्याही क्षेत्रातून येऊ शकते. आजवर तुम्हाला संधी मिळण्याऐवजी इतर लोक पुढे गेले, तुमची किंमत ओळखली गेली नाही, तुमचे प्रयत्न दुर्लक्षित झाले आणि तुम्ही सतत मागे ढकलले गेलात. पण आता परिस्थिती उलटणार आहे. या घटनेचे मोठे परिणाम. तुम्ही अपेक्षित न होता एका मोठ्या निर्णयाच्या केंद्रस्थानी येणार. ज्यावर तुम्हाला कधीच हक्क मिळेल असं वाटलं नव्हतं, ती संधी स्वतःहून तुम्हाला मिळेल. तुमच्या मागे बोलणारे, तुम्हाला कमी लेखणारे लोक गप्प होतील. प्रतिष्ठा, नाव, समाजातील स्थान अचानक उंचारेल. ज्यांना वाटलं होतं की तुम्ही कधीच वर येणार नाहीत, तेच लोक आता तुम्हाला मदतीची विनंती करतील. ही संधी इतकी वेगाने आणि इतकी मोठी येईल की तुमचं मन संभ्रमात पडेल. हे नक्की खरं आहे का? यशाचा एक दरवाजा नव्हे, तर अनेक दरवाजे एकामागोमाग उघडत जातील. ही घटना तुमच्या आयुष्याची दिशा कायमस्वरूपी बदलणारी असेल. तिसरी घटना, व्यक्तिगत जीवनात खोल स्तरावर स्फोटक बदल. मकर राशीच्या लोकांचे मन बाहेरून कणखर दिसते, पण आतून ते भावनिक जखमांनी भरलेले असते. गेल्या काही वर्षात नाती, विश्वासघात, फसवणूक, कुटुंबातील समस्या, मनस्ताप, नैराश्य अशा गोष्टींनी तुमचा आत्मा थकला होता. 2025ची ही शेवटची अमावस्या त्या आतल्या जखमांवर शेवटचा पट्टी बांधते. ही घटना केवळ नातेसंबंध नाही, तर तुमच्या आत्म्याच्या शांतीशी जोडलेली आहे. या घटनेतून घडणारे खोल बदल. तुम्हाला त्रास देणारी, लुबाडणारी, सतत नकारात्मकता देणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. ज्या नात्यांनी तुम्हाला वर्षानुवर्ष वेदना दिल्या, ते नात्यांचे ओझे गळून पडेल. एक नवीन व्यक्ती, नवीन विचार किंवा नवीन शक्ती तुमच्या आयुष्यात येईल, जी तुम्हाला मानसिक स्थैर्य देईल. कुटुंबातील तणाव, वाद, गैरसमज अचानक कमी होतील. तुम्ही ज्या गोष्टींची वाट बघत होता, त्या गोष्टी आता भावनिकदृष्ट्या पूर्णत्वाला जातील. यामधून एक साधा पण मोठा बदल घडतो. तुमचं मन हलकं होतं. वेदना, भीती, असुरक्षितता या साड्या सावल्या मागे सरतात. तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होतो, जो आधी कधी नव्हता तितका स्थिर, शांत आणि सकारात्मक असेल. अंधार संपतो, प्रकाशाचा नवा पर्व सुरू होतो. मकर रास, तुम्ही जे काही सहन केलं ते कधीकधी ब्रह्मांडाच्या दृष्टीने तुमची तयारी होती.
जी आत्मा जितका मजबूत असतो त्याची परीक्षा तितकीच कठीण असते. 2025ची शेवटची अमावस्या तुमच्या या दीर्घ संघर्षाच्या प्रवासावर अंतिम शिक्कामोर्तब करते. आता तुम्हाला मागे बघण्याची गरज नाही, कारण जे भोगून झाले ते पुन्हा कधीही तुमच्यासमोर उभं राहणार नाही. आगामी काळ तुमच्यासाठी स्थैर्य घेऊन येतो, मनशांती घेऊन येतो, नशिबाची उघडणारी दारं घेऊन येतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्वतःचं मूल्य परत मिळवून देतो. या तीन घटनांमुळे तुम्हाला जाणवेल की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा, प्रत्येक वेदना, प्रत्येक वळण आज तुम्हाला जिथे आणून उभं करता आहे ती स्थान तुमच्यासाठीच राखून ठेवलेलं होतं. आता तुमची परीक्षा संपली, आता तुमचा उत्थान सुरू होतो. जीवन तुमच्यावर आता उघडपणे कृपा करणार आहे. ही शेवटची अमावस्या तुमच्यासाठी अंत नाही, तर तुमच्या आयुष्यातील नव्या, भव्य आणि तेजस्वी अध्यायाची सुरुवात आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.